संगमनेर येथील पोलीस उपनिरीक्षक इस्माईल शेख सेवानिवृत्त, जी एस ऑटो कन्सल्टंटचे मालक आणि एकलव्य आदिवासी बहुजन पार्टीचे अल्पसंख्याक शिरचे राष्ट्रीय अध्यक्ष अस्लमभाई चांदभाई शेख सह मान्यवरांनी केला सत्कार. नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी, तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. संगमनेर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक इस्माईल अहमद शेख हे नुकतेच सेवानिवृत्त झाले. त्यांचा समाजातील मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. सत्कार करताना डॉक्टर अमर अरविंद रसाळ आणि जी एस ऑटो कन्सल्टंटचे मालक आणि एकलव्य आदिवासी बहुजन पार्टीचे अल्पसंख्याक सेलचे राष्ट्रीय अध्यक्ष अस्लमभाई चांदभाई शेख तसेच अनेक कार्यकर्ते यांच्या शुभहस्ते आणि उपस्थितीत अस्लमभाई यांच्या निवासस्थानी करण्यात आला. सेवा कालावधीत पोलीस दलात उत्कृष्ट कामगिरी करून देशसेवा आणि जनतेची सेवा केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि गर्व करण्यात आल्याचं अस्लमभाई यांनी सांगितलं. यावेळी त्यांना भावी जीवनासाठी शुभेच्छा दिल्या.